Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी कोणतीही रेसिपी घेऊन नाही आली, तर मी आज तुम्हाला माठातील पाणी थंडगार ठेवण्यासाठी काय केले पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. उन्हाळ्यात गार आणि ताजे पाणी पिणे अत्यंत महत्त्वाचे असते. प्लास्टिकच्या बाटल्या आणि फ्रीजमध्ये ठेवलेले पाणी शरीरासाठी नेहमीच चांगले असते असं नाही. त्यांच्या तुलनेत माठातील पाणी नैसर्गिकरित्या थंड आणि आरोग्यासाठी उपयुक्त मानले जाते. माठाच्या मातीमध्ये असलेले सूक्ष्म छिद्रांमुळे पाण्याचे थंडीकरण नैसर्गिकरित्या होते, पण उन्हाळ्यात काही वेळाने माठातील पाणी गरम होण्याची शक्यता असते. म्हणूनच माठातील पाणी जास्त काळ थंड ठेवण्यासाठी काही खास टिप्स आणि युक्त्या वापरल्यास त्याचा अधिक फायदा होऊ शकतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही उपयुक्त टिप्स सांगणार आहेत, ज्यात तुमच्या माठातील पाणी दीर्घकाळ थंड ठेवण्यास मदत करतील. तर पहिली टिप्स आहे, माठ योग्य प्रकारे निवडा. म्हणजे तुम्ही माठ कसा निवडता याच्यावर अवलंबून असते. तर लाल माठ घ्यायचा आहे. लाल माठामध्ये जास्त दीर्घकाळ थंड पाणी राहते. हा माठ नैसर्गिकरित्या थंडीकरण करण्यासाठी अधिक उपयुक्त असतो आणि मोठ्या आकाराचा माठ निवडायचा आहे. दुसरी टिप्स आहे, माठ प्रथम योग्य प्रकारे तयार करा. म्हणजेच नवीन माठ बाजारातून आणल्यानंतर तो लगेच वापरण्याआधी योग्य प्रकारे स्वच्छ करणे गरजेचे आहे. प्रथम माठात स्वच्छ पाणी भरून ते काही तास तसेच ठेवा, जेणेकरून त्यातील अनावश्यक माती निघून जाईल. त्यानंतर त्याला गरम पाणी आणि सैंधव मीठ टाकून धुवावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा वास किंवा अशुद्धता राहणार नाही. या प्रक्रियेमुळे माठातील पाणी अधिक स्वच्छ आणि थंड राहण्यास मदत होते. तिसरी टिप्स आहे, माठाला ओलसर कापड गुंडाळा. उन्हाळ्यात तापमान वाढल्यावर माठातील पाणी जास्त लवकर गरम होण्याची शक्यता असते. त्यामुळे माठाला एका ओलसर कापडाने गुंडाळल्यास त्यातील थंडीकरणाची प्रक्रिया अधिक प्रभावी होते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक कापड घ्यायचा आहे, तो पाण्याने भिजवायचा आहे आणि माठाला गुंडाळून ठेवायचा आहे. चौथी टिप्स आहे, माठ सावलीत आणि हवेच्या ठिकाणी ठेवा. माठाला थंड ठेवण्यासाठी तो कुठे ठेवला आहे हे महत्त्वाचे आहे. सूर्यप्रकाश किंवा उष्ण भागात माठ ठेवल्यास त्याचे तापमान वाढते आणि पाणी गरम होते. त्यामुळे माठ नेहमी सावलीत आणि खेळत्या हवेच्या ठिकाणी ठेवायचा आहे. पाचवी टिप्स आहे, तुळशीची पाने किंवा पुदिन्यांचा वापर करा. माठातील पाणी अधिक थंड आणि ताजे ठेवण्यासाठी त्यामध्ये तुळशीची पाने किंवा पुदिन्याचे पान टाका. हे दोन्ही घटक नैसर्गिकरित्या थंड प्रभाव देणारे आहेत आणि पाण्याला एक वेगळी चव देखील देतात. तुळशीच्या पानांमुळे पाण्याचे शुद्धीकरण होते आणि ते पचनासाठी फायदेशीर ठरते. याशिवाय पाणी अधिक ताजे आणि आल्हाददायक लागते. या टिप्स तुम्ही वापरून बघा. उन्हाळ्यामध्ये याचा तुम्हाला खूप फायदा होईल. उन्हाळ्यात थंड पाणी प्यायल्याने खूप शरीराला बरं वाटते, म्हणून तुम्ही माठाचा वापर करा.
माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.